कर्नाटक राज्यातील भाविकांच्या गाडीला प्रयागराजहून शिर्डीला येत असताना गाडी आडवी लावून चौघांनी चाकूचा धाक दाखवत दोन लाख एक हजार चारशे पन्नास रुपये किमतीचा ऐवज लुटल्याची घटना भग्गाव ते बेलगाव रोड दरम्यान सोमवारी पहाटे पाच वाजेच्या दरम्यान घडली. प्रकरणात मिनिकंठ हनुमंत अप्पा वय चौतीस वर्षे, राहणार चित्रदुर्ग, राज्य कर्नाटक यांनी Vaijapur पोलिसात तक्रार दिली आहे. त्यांनी दिलेल्या तक्रारीनुसार ते प्रवासी घेऊन शिर्डीला जात असताना भग्गाव ते बेलगाव रोड दरम्यान सोमवारी पहाटे पाच वाजेच्या सुमारास इर्टिगा कारने त्यांच्या वाहनाला कार आडवी लावत त्यातील चौघांनी गाडीतील प्रवाशांना चाकूचा धाक दाखवत सोने चांदीचे दागिने, रोख रक्कम असा दोन लाख एक हजार चारशे पन्नास रुपये किमतीचा ऐवज लुटून नेला. त्यानुसार चौघा अज्ञात व्यक्तीविरोधात Vaijapur पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. घटनेची माहिती मिळताच उपविभागीय पोलीस अधिकारी भागवत फुंदे, पोलीस निरीक्षक श्यामसुंदर कवठाळे, सहाय्यक पोलीस निरीक्षक विजय देशमुख यांनी तातडीने घटनास्थळी भेट दिली. तर या प्रकरणाचा अधिक तपास पोलीस उपनिरीक्षक स्वप्नील नरवडे हे करीत आहेत.